ठाणे पूर्वेच्या आनंदनगर भागातील रोशन तुकाराम वाडकर या तरुणानं 23 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता फेसबुकवर एक वादग्रस्त पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या हिंदवी स्वराज्यासाठी धारातीर्थ पडलेल्या मावळ्यांचा उल्लेख करत शिवभक्तांच्या भावना दुखावतील असं विधानही केलं होतं. काही वेळानं ही पोस्ट काढून टाकण्यात आली. मात्र संबंधित तरुणानं अद्याप या प्रकरणासाठी जाहीर माफी मागितली नाही. या प्रकरणामुळे शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. या प्रकारामुळे सामाजिक शांततेला धोका निर्माण झाल्याचा आरोप शिवभक्तांनी केला आहे. या प्रकरणाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज दुपारी 4 वाजता शासकीय विश्रामगृहात एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी शिवभक्तांनी प्रशासनाला निवेदन देऊन संबंधित तरुणावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शिवभक्तांनी हा प्रकार भविष्यात टाळण्यासाठी त्वरित कारवाईची अपेक्षाही व्यक्त केली आहे. प्रशासनाने या प्रकरणाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. अद्याप या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला नाही.
विषय असा की काही दिवसांपूर्वी म्हणजे 23 तारखेला संध्याकाळी 8:30च्या दरम्यान मी एक शिवभक्त म्हणून बोलतोय, जयेश दशरथ गायकवाड, राहणार कोपरी ठाणे पूर्व, सकल हिंदू एकीकरण समिती. तसेच आजपर्यंत बरेच हिंदुत्ववादी संघटनांची कामं केलेली आहेत, हिंदुत्वाचं काम करतो. नुकताच 8 तारखेला आमचा शिवप्रताप दिन साजरा झाला. तिथे IRS officer सुद्धा आलेले, बरेच मान्यवर आले होते, छान कार्यक्रम झाला. त्यानंतर आता 23 तारखेला संध्याकाळी एक पोस्ट पडली फेसबुकला, माझी वैयक्तिक बदनामी करण्याचा असा हेतू समोरच्याचा असं म्हणणं आहे, परंतु त्यामध्ये दाखले देताना तू छत्रपतींचा मावळा म्हणण्याच्या लायकीचा नाही, प्लस त्याच्यामध्ये आया बहिणींचा विषय आला, म्हणजे ह्या ज्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत, छत्रपतींच्या विचारांचा विषय, बरं वैयक्तिक बदनामीसाठी आपण रेफरन्सेस काय वापरतोय, मावळा हा शब्द वापरतोय, थेट मावळा हा शब्द वापरणं हे गैर आहे, हे चुकीचं आहे. शिवभक्त म्हणून मला ह्या गोष्टीचाही राग आलेला आहे आणि समस्त शिवभक्तांच्या वतीने मी आता बोलतोय की त्याच्यावरती ह्या गोष्टीवरती आता माझ्याबरोबर हा प्रसंग घडलाय. सामाजिक प्रतिष्ठा माझी चांगली असल्यामुळे माझ्या दारापर्यंत माझ्या समोर कोणी आलं नाही, माझा विरोध आतापर्यंत झालेला नाही, कारण तशी सामाजिक प्रतिमा माझी नाही आहे, शिवभक्त म्हणून चांगला आहे. प्लस ह्या गोष्टीसाठी माझ्याकडून स्वतः नरवीर मोरारजी बाजी देशपांडे यांचे थेट वंशज आज इथे प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आलेले आहेत आणि मी माझी बाजू क्लिअर केलेली आहे. माझा एवढाच विषय आहे की एखादी वैयक्तिक बदनामी करण्यासाठी तुम्ही मावळा शब्द वापरू नये, छत्रपतींच्या विचारांचा उल्लेख होऊ नये. आणि महाराष्ट्रात हा पहिल्यांदा हा प्रसंग घडलेला आहे. आता इतकी वर्ष मी काम करतोय, ही गोष्ट पहिल्यांदा घडलेली आहे, तर ह्या गोष्टी कुठेतरी वचक लागली पाहिजे, त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद बोलवली होती.
या संदर्भात तुम्ही कुठे?